जर तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी मी इथे आलो. त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि माझी सगळी विचारपूस केली, पोलीस स्टेशनमध्ये काही त्रास झाला का वगैरे, आणि मला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
एकूणच तुम्ही जे काय त्यावेळेस ओरडलात, खरं म्हणजे त्यांनी नंतर ते बोललेत, पण आधी जे ओरडला ते काही बोलत नाही, त्यामुळे कांद्यावर एक शब्द सुद्धा तुम्ही घेतला नव्हता म्हणून बोलले नाही.
बागुल, तुझं नेहमीप्रमाणेच आहे रे.
नाही, मला असं वाटतं की आमचा निफाड तालुका ही कांद्याची पंढरी आहे आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे. गेल्या काही महिन्यांपासून तो गाजतोय आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक तेढ निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले.
जाऊ दे, काही नाही.
मी पंधरा मिनिटं त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आत्ता तरी बोलतील, पण ते जाणवलं नाही की मला याच्यापुढे नंतर ते बोलतील आणि पर्यायाने मला न राहून हे सगळं करावं लागलं. मी त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोला.
नाही नाही यासाठी शरद पवारांनी नाही नाही यासाठी शरद पवारांनी किंवा महाविकास आघाडीने तुम्हाला
समोर बघून बोला. पोलिसांनी काय कारवाई केली?
सोन्यावरती
आधी काही सांगितलं होतं का असं
नाही, अजिबात नाही. म्हणजे मी एक मी त्यावेळी तिथे ज्यावेळी होतो त्यावेळी सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत, मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत, मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो होतो.
कुठे थोडं माईक खाली करा.
मग तुम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते होते आहेत का?
हो, पवार साहेबांचा मी कार्यकर्ता आहे, मी कार्यरत आहे, परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो. जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या, परंतु तसं झालं नाही.
पोलिसांची काय काय कारवाई झालेली आहे? पोलिसांनी काय आपल्याला
पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं, माझे फोन वगैरे जमा होते. दुसऱ्या दिवशी मला तिथनं सोडण्यात आलं, माझ्यावर चॅप्टर दाखल झाली आहेत आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं.
ओके, दोन मिनिटं तिथंच थांबा. काढा बूम काढा.
राजीनामा कसला राजीनामा कसला घेतला?
राजीनामा नाही, राजीनामा म्हटलं, जामीन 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 सॉरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.